नमस्कार, कौतुकास्पद बातमी समोर येते. लक्ष्मीदेवी सोनंदची सोनाली काशीद I T विषयात बोर्डात सर्वप्रथम. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या बारावी बोर्ड परीक्षेत लक्ष्मीदेवी विद्यामंदिर ज्युनियर कॉलेजमधील सोनाली सिद्धेश्वर काशीद हिने शास्त्र शाखेत I T म्हणजेच माहिती तंत्रज्ञान आणि या विषयात शंभरपैकी शंभर गुण मिळून पुणे बोर्डात सर्वप्रथम येण्याचा मान मिळवला आहे. लक्ष्मीदेवी शिक्षण संकुलनाच्या इतिहासातील हा सुवर्ण क्षण असून यापुढे हे कॉलेज फक्त विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर अधिक लक्ष देऊन नवीन विक्रम प्रस्थापित करेल, असा विश्वास संस्था अध्यक्ष माननीय बाबासाहेब भोसले यांनी व्यक्त केला. नुकत्याच झालेल्या बोर्डाच्या परीक्षेत कॉलेजने शंभर टक्के निकालाची परंपरा अबाधित ठेवली आहे. I T या विषयात मिरामा शेख हिने देखील शंभरपैकी अठ्ठ्याण्णव गुण, प्रणिशा बाबर हिने शंभरपैकी सत्त्याण्णव व स्वप्नाली कोडक हिने त्र्याण्णव गुण मिळवले आहेत. नव्वदपेक्षा जास्त सात विद्यार्थ्यांनी गुण मिळवले आहेत. तसेच मराठी विषयात अनुराधा बाबर हिने नव्वद मार्क मिळवले आहेत. शास्त्र शाखा व दहावीकरिता वर्षभर साप्ताहिक टेस्ट सिरीज राबवल्या जातात, त्यामुळे विद्यार्थी सतत अभ्यासात राहतो. शालेय परिसरात शंभर टक्के मोबाईल वापरू दिला जात नाही. प्रत्येक टेस्टचे मार्क पालकांच्या मोबाईलवर पाठवले जातात. अप्रगत विद्यार्थ्यांच्या पालकांना कॉलेजमधील बोलवून समज दिली जाते. एकंदरीत विद्यार्थी सतत अभ्यासात कसा राहील हेच पाहिलं जातं. यावर्षीपासून प्रोजेक्टरद्वारे अध्यापन सुरू केले असून नीट, जे व सी ई टीसाठी प्रोजेक्टरच्या माध्यमातून ऑनलाईन मार्गदर्शन होणार आहे. संस्थाध्यक्ष माननीय बाबासाहेब भोसले, सचिव माननीय आनंदराव भोसले यांनी शालेय परिसरात विद्यार्थ्यांच्या हितासाठी अनेक सुविधा उपलब्ध केल्या आहेत. सोनंद व आसपासच्या परिसरातील विद्यार्थ्यांनी या सोयीसुविधांचा लाभ घ्यावा असे आवाहन प्रशालयाच्या वतीने करण्यात आले. धन्यवाद. प्रतिनिधी शशिकांत कोळी, C B S news Marathi, Sangola.